श्री स्वामी समर्थ. कापूर जाळण्याचे चमत्कारिक फायदे. कापूर हा एक संप्लवनशील पदार्थ आहे. घरामध्ये कापूर जाळल्याने वातावरण सुगंधित होते, तसेच मन आणि मेंदूला शांती मिळते. कापूर जाळून तुम्ही तुमच्या संकटातून कसे मुक्त होऊ शकता, श्रीमंत कसे होऊ शकता आणि तुमच्या ग्रहाला आणि घराला कसे अडथळ्यापासून दूर ठेवू शकता हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहिला उपाय, पुण्य प्राप्त करण्यासाठी. शास्त्रानुसार दररोज सकाळी आणि संध्याकाळी देवी देवतांसमोर कापूर जाळल्याने आपल्याला पुण्य मिळते आणि म्हणून आपण दररोज घरात कर्पूर होम करावा. दुसरा उपाय, पितृदोष कालसर्पदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी. खरं तर पितृदोष आणि कालसर्पदोष हा राहू आणि केतूच्या प्रभावामुळे होतो. घरामध्ये दररोज कापूर जाळल्याने पितृदोष आणि कालसर्पदोष नाहीसा होतो. तिसरा उपाय, अपघातातून बचावण्यासाठी. राहू, केतू आणि शनी यांच्या प्रभावामुळे आकस्मिक घटना किंवा अपघात घडतात. यासाठी रोज रात्री हनुमान चालिसाचा पाठ करून घरात कापूर जाळणे हे अत्यंत शुभ समजले जाते. चौथा उपाय, सकारात्मक ऊर्जा आणि शांतीसाठी. रोज सकाळी आणि संध्याकाळी तुपात कापूर भिजवून जाळल्याने घरातील सर्व नकारात्मकता नष्ट होते आणि घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. यामुळे घरात शांतता राहते. पाचवा उपाय, आकस्मिक धनप्राप्तीचा उपाय. सकाळी गुलाबाच्या फुलामध्ये कापूर ठेवा आणि संध्याकाळी तो जा कापूर जाळून दुर्गा मातेला अर्पण करा. असं केल्याने माता प्रसन्न होते. हा उपाय तुम्ही सलग त्रेचाळीस दिवस केल्याने तुम्हाला निश्चित असा फायदा होईल. सहावा उपाय, तुमचे नशीब चमकण्यासाठी. आंघोळीच्या पाण्यामध्ये कापूर तेलाचे काही थेंब टाकून आंघोळ केल्याने तुमचे नशीब चमकेल. तसेच शनिवारी चमेलीच्या तेलाचे काही थेंब पाण्यामध्ये टाकून आंघोळ केल्यास तुमच्यावर असणारा राहू आणि केतूचा प्रभाव कमी होईल. सातवा उपाय, श्रीमंत होण्यासाठी. रात्रीच्या वेळी स्वयंपाकघरातील कामे आवरल्यानंतर चांदीच्या भांड्यामध्ये लवंग आणि कापूर जाळल्याने तुमचे घर ऐश्वर्याने भरेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. बोला श्री स्वामी समर्थ, जय जय Swami Samarth. Please like, share and subscribe.